नमस्कार मित्रांनो, आपण मंडणगड ते rajasthan असा प्रवास करतोय आणि आता आपण एस टीमध्ये बसलेलो आहोत. आता आपण माणगाव हायवे जो आहे त्या हायवेला आहोत आणि इथून आपण जाणार आहोत मुंबईला. प्रवास चालू झालेला आहे मंडणगड ते rajasthan भिलवाडा company visit. S टीमध्ये आहे आता. एस टीचा प्रवास हा सुरक्षित प्रवास बोलला जातो. आता आपण नवी मुंबईमध्ये एंटर झालेलो आहे. तिकडचं हे सीन आहे. मंडणगड ते मुंबई हा प्रवास पाच तासाचा आहे आणि तिथून ट्रेनचा जो प्रवास आहे हा टोटली सतरा तासाचा प्रवास आहे ट्रेनचा. बोरिवलीहून ट्रेन सुटते. नमस्कार मित्रांनो, आपला rajasthan दौरा चालू झालेला आहे आणि आता मी आहे बोरिवली स्टेशनवरती. बघा, जेव्हा डब्बा पाठी पुढे होतो तेव्हा अशी पळापळ होते सगळ्यांची. जनरल डब्बा पुढे गेलेला आहे, त्याच्यामुळे यांची पळापळ झालेली आहे. आणि ही ट्रेन जास्त वेळ थांबत नाही, पाच मिनिटं थांबते आणि चालू होते. आता यांना डब्बा मिळेल की नाही गॅरंटी नाही. नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आहे rajasthanला आणि हे rajasthanचं साईडचं सगळं सीन आहे. इकडे किती मोठ्या पद्धतीने शेती केली जाते बघा.
आपल्याकडे जशी एक खलाटी असते तसं इकडे एका मालकाची शेती आहे. इकडे भरपूर अशी पिकं काढली जातात. पूर्ण सपाटी एरिया आहे. तर ए सी ट्रेनमध्ये मी आहे, त्याच्यामुळे विंडोच्या बाहेर काही मोबाईल काढू शकत नाही. विंडोच्या आतून शूटिंग केलेली आहे. त्या पिऊन बघा पाहिजे आता ना कसं आहे ते.
आपल्यासोबत मुंबईवरून जितेंद्र चौरसे सर, सुनील दुर्गवले सर आणि त्यांचे मित्र आहेत. आता आपण मुंबईवरून निघाल्याच्या नंतर गुजरात, मध्य प्रदेश आणि rajasthan असे तीन राज्य लागतात. महाराष्ट्र पहिला, तिथून आपण निघतो, त्याच्यानंतर गुजरात येतो, त्याच्यानंतर मध्य प्रदेश येतो आणि नंतर rajasthan येतो. प्रवास चालू झालेला आहे ए सीमध्ये. ए सी ट्रेनमध्ये कूलिंग जबरदस्त एकदम, कोणताही त्रास होत नाही, नाही आवाज येत किंवा नाही गरमी होत. इकडे डेव्हलपमेंट पण खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. रेल्वे ट्रॅकचे कामं चालू आहेत आजूबाजूला. सकाळ झालेली आहे. रात्री बाराच्या दरम्यान आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो, तर पहाटेची वेळ आहे सकाळची. हे पहा, ट्रेनची डेव्हलपमेंट इकडे चालू आहे. आजूबाजूला पटरी, जे आता फास्ट ट्रॅकचं जे काम चालू आहे ट्रेनचं, ते इकडे चालू आहे. आणि पूर्ण इकडचा जो एरिया आहे पूर्ण सपाटी एरिया आहे. इथे कुठे तुम्हाला डोंगर एकही दिसणार नाही. जिथे पण बघाल तिथे पूर्ण सपाटी भाग. डोंगर इकडे जसं आपल्या गावाकडे डोंगर असतात तसे डोंगर इकडे नाही आहेत. पूर्ण एरियाच सपाटी आहे. इकडे जेवढी झाडं आपण बघतोय आजूबाजूला ही सगळी कडुनिंबाळीची झाडं आहेत.
वर्षातून एकदा company व्हिजिटला आमचं येणं होतं अकॅडमीला आणि अकॅडमीला जो येण्याचा आनंद वेगळाच असतो. आता ट्रेनमध्ये बसलेत आपले मित्र. आता आपण थोड्या वेळामध्ये उतरणार आहोत चित्तोडगडला. हे चित्तोडगडला आपण उतरलो ट्रेनमधून. आपले चिंदरकर साहेब सिंधुदुर्ग पधारोसा हे चित्तोडगड स्टेशनला एक फोटो आहे आणि इथून आपण आता बसने निघालो.
राजस्थानचा प्रवास केल्याच्या नंतर आज इथे आपण चित्तोडगडला उतरलो आहोत. चित्तोडगडहून एक आम्ही ऑटो किंवा बसने rajasthan भिलवाडामध्ये जाणार आहोत. इथे आपली company आहे, company व्हिजिट करण्यासाठी आलो आहोत. इथे आता खूप हीट आहे, म्हणजे खूप उष्णता आहे. पुढे आपल्याला video दाखवणार आहे company व्हिजिटच्या. सतरा तासाचा प्रवास असतो मुंबईवरून.
चला तर आपण आता बसमध्ये बसतोय आणि बसमध्ये आपण बसल्यानंतर गाणं ऐकायचं आपल्याला. आता आपण इथे उतरलोय. कंपनीचं गेट आहे. तिथे उतरल्याच्या नंतर आपण कंपनीचे जे शॉप आहे मोठं बाजार, त्या बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी गेलो. आणि हे कंपनीच्या गेटवरतीच R C M logo आहे. या लोगोच्या समोर एक फोटो सेशन घेतलेलं आहे आपण.
नमस्कार मित्रांनो, हे R C M wonderworld जे भिलवाडा company आपली आहे तिथे हा बाजार आहे पूर्ण. सर्व लोक खरेदी करण्यासाठी इथे आलेले आहेत. सगळ्यांची जोरदार खरेदी चालू आहे. और खरीदारी जोरदार चालू है साहू सर की. सौ टका पीवी चिंद्रकर सर, सौ टका पीवी का ले रहे क्या? सौ टका पीवी का ले रहे?
सौ टका पीवी.
<laughs> हा पूर्ण बाजार आहे.
सर्वांची जोरदार तयारी. सुनील सरांची पण जोरदार तयारी. शर्ट सगळे खरेदी करत आहेत. company चं म्हणजे आतल्या गेटच्या आतमधलं आहे, company चं मेन ऑफिस आहे इथे.
तर आर सी एम अभियान ही जी company आहे rajasthan भिलवाडामध्ये आणि तिथे आपण व्हिजिटला आलेलो आहोत. हा पूर्ण परिसर आहे. सतरा लाख स्क्वेअर फूटमध्ये company चं ऑफिस आहे. चाळीस एकरमध्ये जागा बसलेली आहे आणि हा पूर्ण जो स्टेट एरिया बघताय तुम्ही, हा सगळ्या company चा एरिया.
हे सेल्फी पॉईंट आहे, I love R C M. इथे काही गार्डन आहेत. इथे आम्ही बाहेर आलो आणि ही company ची बस आहे. बघू शकता तुम्ही, आर सी एमचा लोगो आहे. काही लोक तिथे आपले जे मित्र आहेत फोटो सेशन करत, फोटो घेत आहेत बस समोर उभे राहून. हे जो स्टाफ आहे त्यांना सोडण्यासाठी आणण्यासाठी बस आहे. आता आपण गेटच्या बाहेर आहोत. आता हा पूर्ण गेटच्या बाहेरचा परिसर आहे company च्या. आणि आधी आल्यामुळे आम्हाला पूर्ण फिरायला मिळतोय, कारण दोन दिवस कमीत कमी जेव्हा तुम्ही आठ दिवस इथे राहणार तेव्हा सगळी company फिरू शकता. खूप मोठी company आहे. चाळीस एकरमध्ये company. हे company चा जो ग्राउंड आहे, ओपन एरिया, जिथे मोठा इव्हेंट होतो, ते हा तो हा मधला पॅसेज आहे इथे.
R C M बिझनेसचे जे तीन उद्देश आहेत, स्वास्थ्य रक्षा, स्वावलंबन, नए भारत का निर्माण, महिला सशक्तीकरण, यांचे लोगो आहे तिकडे.
अभी हम गेट के बाहर जाएंगे.
सगळ्यांचं फोटो सेशन चाललेलं आहे.
ये आ रहे
डॉट मेरा हार मेरा सफा, तुलसी पेन, घर घर हरिसिंह, गाव गाव.
आर सी एमचा लोगो आहे, लोगो समोर सगळे फोटो घेत आहे.
ते
सगळे डिस्प्ले केलेले आहेत जे जे आपले प्रोडक्ट आहेत.
R C M logo, R C M company bus आहे.
हा न्यूट्रिशनचा डिस्प्ले आहे.
ही जे काम करतात आपले त्या लोकांना सोडण्यासाठी आणण्यात आहे company.
त्याच्यानंतर इथे गुड डॉटचा आहे, तुलसी पॅन कलर,
समोर काही लोक फोटो घेत आहेत.
आरसीएमचं नाव दिसतंय, आरसीएमचा लोगो दिसतोय आणि इथे सगळे लोक फोटो सेशन करत आहेत.
हरीश संजीवनी फुटवेअर. ते चेंबरकर साहेब, सिंधुदुर्ग, कणकवली कोकणला घेऊन आले.
सॉलचा स्टॉल आहे इथे. सॉलचे सगळे प्रोडक्ट इथे लावलेले आहेत.
आणि.
किड्स, छोटे बच्चों का कपडा, टी शर्ट, अथंजा.
तर मित्रांनो, ही होती आपली company विजिट, आपले प्रमोद चंद्रा सर you पीमधून. आणि हा हॉल आहे जिथे आपला इव्हेंट होतो. या ट्रॉफी आहेत सगळ्या लोकांना जे अचिव्हर आहेत त्यांच्यासाठी. तर हे video तुम्हाला, तर मित्रांनो, हा होता आपला मंडणगड ते rajasthanचा प्रवास कंपनीपर्यंतचा. ही video तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.